नाशिक पुणे महामार्गावर उपनगर या ठिकाणी सोमवारी दुपारी झालेल्या अपघातात दोन जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. संतोष एकनाथ संसारे आणि रुपाली सचिन काळे या दोन जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. संतोष संसारे हे सुंदरबन कॉलनी, जुना अखंड हॉस्पिटल, लेखानगर सिडको इथले ते रहिवासी होते, तर रुपाली काळे जेलरोड इथल्या गोदावरी सोसायटीमध्ये राहत होत्या. याबाबत अधिक माहिती अशी की सोमवारी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान जोरदार पाऊस सुरू असल्यानं काही जण नाशिक पुणे महामार्गावर नाशिकहून येताना उपनगर सिग्नलपूर्वी पाऊस सुरू असल्यानं दर्गासमोर वळणावर झाडाखाली काही जण मोटरसायकल बाजूला उभी करून थांबले होते. अचानक नाशिकहून येणाऱ्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या अर्नाळा शिर्डी बस क्रमांक एम एच वीस बी एल बत्तीस चोपन्न ही नाशिकहून येताना आर्मी गेटसमोर नियंत्रणाबाहेर गेल्यानं बस थेट वळणावर भिंतीला धडकली. यात दोन जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. रुपाली हिचा पती सचिन हे जखमी झाले. बस चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.